नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी खुशखबर आलेली आहे की अवेळी पावसामुळे झालेले नुकसान भरपाईसाठी सरकारने 36,000 रुपये प्रति हेक्टर अशी मदत जाहीर केलेली आहे. तर त्याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सरकारने GR सुद्धा जाहीर केलेला आहे, तो GR आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरूनही त्यांना ही माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर येथे दाखवल्याप्रमाणे नोव्हेंबर 2023मध्ये जे काही अवेळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस आणि गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता राज्य सरकार आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. तर हा GR 1 जानेवारी 2024चा आहे. तर येथे खाली बघू शकता आपण. तर याच्यामध्ये आपण जे काही शासन निर्णय असणार आहे तो येथे बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचे येथे अजून एक पॉईंट दाखवण्यात आलेला आहे की येथे बघू शकता तुम्ही, नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व पुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नैसर्गिक शेतीपिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत शासन आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तर येथे आपण शासन निर्णय बघणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला हा GR संपूर्ण बघायचा असेल तर मी GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथून तुम्ही GR download करून बघू शकता. तर सर्वात महत्त्वाचे ते शासन निर्णय असणार आहे. तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्याची शासन मान्यता देण्यात येत आहे. तर वाढीव जे काही मदत देणार आहे ती मदत कशी असणार आहे, तर संपूर्ण येथे माहिती बघणार आहोत. तर एक बघू शकता तुम्ही, जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत. तर अगोदर काय होते, 8,500 रुपये प्रति हेक्टर होते, तर 2 हेक्टरची मर्यादा होती. तर आता ते 13,600 करून 3 हेक्टरची मर्यादा येथे करण्यात आली आहे. तर बागायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत, तर अगोदर 17,000 रुपये एका हेक्टरसाठी भेटत होते आणि 2 हेक्टरचीच मर्यादा होती. तर आता ती 10,000 रुपयांनी वाढून 27,000 केली आणि 3 हेक्टरची मर्यादा येथे सरकारने केलेली आहे. तर येथे बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदत, तर अगोदर 22,500 हे प्रति हेक्टर दिलं जात होतं, तर 2 हेक्टरचीच मर्यादा होती आणि तर अगोदर 2250 प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरची मर्यादा होती. आता 36,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरची मर्यादा येथे करण्यात आली आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचीच आनंदाची बातमी म्हणावं लागेल. तर तुम्हाला GR संपूर्ण बघायचा असेल तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, ते जाऊन तुम्ही GR बघू शकता. आणि हा व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांनाही ही माहिती कळेल. आणि आता खाली आपण येथे बघूया. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शवण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखाशीर्षाखाली चर्चा खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकाचे नुकसान करता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुदेय राहील. तर एकाच वेळी अनुदान देण्यात येणार आहे. तर येथे तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तिथून GR download करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती कळेल. तर मी अगोदर कर्जमाफीचे जो काही GR आलेला होता त्या GRवर संपूर्ण माहितीबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओला बऱ्याच लोकांनी बघितलेला आहे. तर 2,500पेक्षा जास्त लोकांनी त्या व्हिडिओ बघितलेला आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.